सर्व स्वामी भक्तांना भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भोगी हा सण उपभोग घेण्यासाठी आहे, आनंद साजरी करण्यासाठी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्या संक्रांतीला महिलांनी आपल्या घरात काय उपाय आणि कुठल्या सेवा करायच्या त्याबद्दलच माहिती घेणार आहोत. भोगीच्या दिवशी त्याच्याचबरोबर आज शाकंभरी पौर्णिमा पण आहे. या दिवशी काय सेवा करायची याबद्दल माहिती कालच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्याला संक्रांतीच्या दिवशी आपल्या घरात आपण सवाष्णी जेव घालायची असते, तर्पणविधी करायचा असतो, या संदर्भातलीच माहिती बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता उद्या चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस उद्या संक्रांत आहे. संक्रांत हा सवाष्णीचा सण मानलेला आहे. संक्रांत म्हटलं की सगळीकडे तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आणि खरं तर आजच नाही, आयुष्यभर सगळ्यांनी चांगलं आणि गोड बोलण्याचा प्रयत्न करा. खरं तर समोरून कोणीही गोड बोलत असतं, मागे कोणाबद्दल निंदा नालस्ती करू नका, कोणाचा वाईट विचारही करू नका, कारण ते कुठे ना कुठे आपल्याला घुमून फिरून मिळतच असतं. असो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे बघा, आता सगळ्यात आधी तर पौष महिना हा सूर्यदेवतेच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा महिना मानला गेला आहे. खरं तर रोज सूर्याला जल किंवा अर्घ्य अर्पण करणं हे खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे. पण त्यातल्या त्यात जर तुम्ही ह्या पौष महिन्यात सूर्याला जल अर्पण केलं, जर सूर्याला अर्घ्य अर्पण केलं तर अतिशय महत्त्वाचं मानलं गेल गेलं आहे. सूर्य एकमेव देव आहे की ज्यांना आपण बघू शकतो, जे रोज आपल्याला दर्शन द्यायला येतात. बघा, आता आपण जेव्हा सूर्याची उपासना करत असतो, दर महिन्यात सूर्य हा बारा राशीमध्ये प्रवेश करतो. पण जेव्हा सूर्य प्रत्येक राशीमध्ये प्र प्रवेश करत असतो त्याचा टाइम पिरियड खूप जास्त वेगाने असतो आणि तो आपल्याला साजरी करता येत नाही. पण सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्याचा कालावधी जास्त असतो, म्हणून ह्या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता आपल्याला सूर्याची उपासना करताना काय करायचं आहे तर बघा, सकाळी उद्या जल अर्पण करताना, सूर्याला अर्घ्य अर्पण करताना आपण एका तांब्याच्या किंवा स्टीलच्या तांब्यामध्ये पाणी घ्या, त्याच्यामध्ये हळद कुंकू फूल अर्पण करा. जर तुम्हाला पांढरे तीळ किंवा काळे तीळ टाकणं असेल तर शक्य असेल तर ते टाका. आणि ओम घृणी सूर्याय नमः हा सूर्यदेवाचा मंत्र आहे. ओम घृणी सूर्याय नमः ह्या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळा एकवीस वेळा मंत्र जप करू शकतात. किंवा आदित्य हृदय स्तोत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, नक्की ते उद्या सूर्याला जल अर्पण करताना किंवा जल अर्पण करून खाली बसून तुम्हाला ही जी काही सेवा आहे ती करायची आहे. लक्षात घ्या, सूर्याला जल अर्पण केल्यावर आपण जेव्हा घरात बाल्कनीमध्ये किंवा खिडकीत जल अर्पण करतो तेव्हा खाली काहीतरी पातेलं घ्या, तुम्ही बादली घ्या, किंवा जर तुम्ही गच्चीवर जाऊन करणार असेल तर खाली काही घ्यायची गरज नाही, कारण ते अर्पण केलेल्या जलाला आपण ते ओलांडता कामा नये. म्हणून तुळशीला सोडून तुम्ही कुठल्या पण झाडाला अर्पण करू शकता. हा झाला सगळ्यात महत्त्वाची सेवा.
उद्या सर्वांनी सगळ्यांनी सूर्याला जल अर्पण करायला विसरू नका. मासिक धर्म सूतक विटाळ असेल तर नाही करता येणार. दुसरं, सुगड पूजा, ज्याला बोळके, खण, सुगड ह्या विविध नावांनी ओळखली गेलेली सवाष्णी आपल्या नावाची सुगड पूजा करत असते. आता ताई मी प्रेग्नेंट आहे, प्रेग्नेंट महिला सुगड पूजा करू शकता, पण आपण जेव्हा वाण देतो, जे जेव्हा आता समजा मला माझ्या शेजारच्या बाईला आहे ना वाण द्यायचं आहे, ओटीमध्ये वाण देता येतं, तेव्हा ते तुम्हाला देता येणार नाही, कारण तुमची आधीच ओटी भरलेली आहे. हो, पण तुम्ही तुमच्या नावाची सुगड सुगडाची पूजा करू शकता. दुसऱ्या दिवशी कोणी असेल तुमच्या घरात तर त्यांना सांगा ते वाण द्यायला. नसेल शक्य तर ते वाण तसंच तुम्ही कुठल्याही मंदिरात जाऊन ठेवू शकता. या पद्धतीने तुम्ही करू शकता, पण सुगडाची पूजा सगळ्यांनी करायची आहे. आता मासिक धर्मातला चौथा दिवस आहे, तर मासिक धर्माचे चार दिवस आपल्याला पाळायचे असतात. आता तुम्हाला त्रास होऊ नये हो, तुम्हाला हे पाळावं लागेल. हे झालं. आता बघा, गावाकडे सवाष्णी जेवू घालता, ज्याला आपण ना उपास करू हा शब्द आहे. आजही बऱ्याच ठिकाणी संक्रांतीच्या दिवशी सवाष्णी भोजन असतं. ज्यांच्या घरात सवाष्णी स्त्री गेली असेल तर तिच्या नावाने सवाष्णी भोजन घालायचं असतं, कारण मकर संक्रांत हा दानाचा वाणाचा सण जरी असला त्याच्याचबरोबर हा पितरांसाठी सुद्धा समर्पित आहे. पितृदोष आपण काय करतो, फक्त पितृपक्षामध्येच त्यांची सेवा करत असतो, खरं तर रोज केली पाहिजे. आणि संक्रांतीच्या दिवशी तुम्ही उपास करू, म्हणजेच एखादी सवाष्णी स्त्री जेवू घाला. गावाकडे सगळ्यांकडे येतात आणि असं असतं की सणावाराला प्रत्येकाच्या घरात कार्यक्रम असतो, तर प्रत्येक जण कोणाच्या घरी जेवायला जाईल असं नाही. तुमच्याकडे येत असेल तर आवर्जून तुम्ही सवाष्णी स्त्री बोलवा, तिला तुम्ही जेवू घाला, ज्याला आपण ना उपास करू असं म्हणतो. आता ज्यांना सवाष्णी जेवू घालणं शक्य होत नाही त्यांनी एक ताट घ्या, गाईचं ताट म्हणजे ते सवाष्णीचं ताट असणार आहे, ते तुम्ही गाईला घालू शकता. या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता ताई आमच्याकडे गाई पण नाहीये, तर तुम्ही कोरडा शिदा सुद्धा दान करू शकता. बघा, आता एखाद्या घरातली सवाष्णी गेली आहे, कोणी जेवायला येणार नाही आहे गाईचं ताट द्यायला, पण इतका वेळ नाही आहे, कारण आमच्याकडे गाई पण नाही, अशा पण कमेंट्स येतात. मग अशा वेळेस तुम्ही कोरडा शिदा द्या. पण ज्यांच्या घरात सवाष्णी येणार असेल तर तुम्ही त्या सवाष्णीचा मानपान करा. तुमच्या घरात एखादी साडी चोळी असेल, ब्लाऊज पीस असेल, त्या सवाष्णीची तुम्ही ओटी भरा, तिला कोरडा शिदा दिला तरी चालेल. पण बघा, दान करताना ना एखाद्या गरजूला दान करावं, ज्याला त्याची गरज आहे, त्याच्या घरात अन्नधान्य एका टायमाचं अन्नधान्य शिजेल या पद्धतीने तुम्हाला दान करायचं असतं. आता मग तुम्ही दान काय करणार, मग तुम्ही गूळ दान करा, गुळाची जी भेली असते ती दान करा, एखादी तुम्ही डाळ दान करू शकता, मग ती कुठल्या पण प्रकारची डाळ डाळ असो, गहू असो, गव्हाचं पीठ असो, तांदूळ असो, यथाशक्ती तुम्ही तिला दान करू शकता. तिला करा किंवा एखाद्या गोरगरिबाला केलं तर अतिशय उत्तम. आता हे झाल्यावर ज्यांच्या घरात सवाष्णी स्त्री गेली नाहीये त्यांनी काय करावं, तर तुमचे सासरे किंवा अजून घरातलं कोणी पण गेलं असेल, सासरे गेले असेल, अ, अ, किंवा आजी सासरे गेले असेल किंवा दीर वगैरे गेले असेल, जर तुमच्या घरात असं काही असेल तर त्यांच्या नावाने एखादा माणूस जेवू घालायचा असतो. बघा, त्यांच्या नावाने माणूस जेवू घालायचा असतो. आता परत ताई आमच्याकडे कोणी येत नाही, मग अगेन त्यांचं ताट तुम्ही बाजूला काढून ठेवा आणि एखादा माणूस जर तुमच्या घरी जेवायला येणार असेल आणि जर तुमची परिस्थिती चांगली असेल तर तुम्ही त्यांना वस्त्रदान करू शकता जे तुमच्याकडे अवेलेबल आहे. नाही तर यथाशक्ती दक्षिणा दान करू शकता. यथाशक्ती याचा अर्थ तुम्हाला तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्हाला त्यांना दान करायचं. अगदी अकरा रुपये एकवीस रुपये तुमची इच्छा असेल, पण आवर्जून जेवू घाला. नाही आले तर गाईला ते ताट द्या, हरकत नाही, पण मग एखाद्या गरजूला तुम्ही त्यांच्या स्मरणार्थ दान करू शकता. हे तुम्हाला करायचं आहे. आता मी तुम्हाला सवाष्णांचं सांगितलं, एखादा पुरुष व्यक्ती गेला असेल तर त्यांचंही तुम्ही करू शकता. उद्या तुम्हाला तर्पणविधी करायचा आहे. हो, उद्याचा दिवस तर्पणविधीसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. सवाष्णी स्त्री गेली असेल तरी सुद्धा तुमची इच्छा असेल तर तुम्ही तर्पणविधी करू शकता. एखादा पुरुष व्यक्ती गेला असेल तर त्याच्या नावाने सुद्धा तर्पणविधी करू शकता. हे झाल्यावर ज्या पद्धतीने भोगीच्या दिव दिवशी आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दि दिशेला दिवा लावायचा असतो, त्याच पद्धतीने उद्या सुद्धा संक्रांतीला तुमच्या घरातली दक्षिण दिशा तुम्ही ना जेव्हा आपल्याकडे सवाष्णी जेवायला येणार आहे किंवा गाईला ताट देणार आहे त्याच्या आधी दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला कणकेचा किंवा पणतीचा दिवा लावायचा आहे. त्याच्यामध्ये काळे तीळ टाका, जर तिळचं तेल असेल तर तेच वापरा, नसेल तर काळे तीळ टाका, फक्त काळे तीळ टाका, दोन वाती मिळून एक वात करा, दक्षिण दिशेला तोंड करा, तिथेच तो दिवा लावल्यावर तुम्हाला तर्पणविधी करायचा आहे. तर्पणविधी करून झाल्यावर पितृस्तुती स्तोत्र जे नित्यसेवेच्या पुस्तकात आहे किंवा तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल, हे तुम्हाला पठण करायचं आहे. अर्थात खाली आसन घ्यायचं आहे. पितरांच्या सेवेचं आसन वेगळं असतं, सगळ्यांना माहिती आहे, जे नवीन आहे त्यांना सांगते. तर ही सेवा करून झाल्यावर तुम्ही एखादी ना उपास करू जेवू घालू शकता किंवा गाईला ताट तुम्ही देऊ देऊ शकता. हे सगळं झाल्यावर नंतर तुम्ही स्वतः अन्न ग्रहण करू शकता, तुम्ही खाऊ शकता. आता संक्रांत म्हटलं तर आपण पतंगीचा आनंद वगैरे पण घे घेतो, तुमच्याकडे असेल तर ते पण तुम्ही करू शकता दिवसभरात, किंवा कामाची गड गडबडीत असेल, कारण बऱ्याच महिलांच्या घरात उद्याच हळदी कुंकू होणार आहे. हळदी कुंकू तुम तुमची इच्छा असेल तर तुम्ही आवर्जून करू शकता. ताई मी प्रेग्नेंट आहे, मी हळदी कुंकू करू शकते का? तर तुमची इच्छा मैत्रिणींनो, तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही हळदी कुंकू करू शकता, पण आपण वाण स्वरूपात त्यांच्या ना ओटीमध्येच ते दान करतो ना, तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही बघा. आता मी तुम्हाला हे सांगू शकत नाही, तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही करा. आता हे झाल्यावर संक्रांतीचा दिवस हा दानासाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. तर आता दान काय करावं, यथाशक्ती दान करायचं असतं. सगळ्यात आधी बघा, आपण गावाकडे लहानपणी आपण एखादी वाटी घेऊन जायचो प्रत्येकाच्या घरात, तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या गोडगोड बोला, मग ते मोठे लोक आपल्याला तिळगुळ द्याय द्यायची. लहानपणी अशा सगळे म्हणजे गावाकडे ही गोष्ट अजूनही आहे की लहान मुली येतात आपल्याकडनं तिळगुळ घेऊन जातात. आता शहरात कोणी कोणाकडे येत नाही, कोणी कोणाला तीळ तिळगुळ मागत पण नाही, पण लहानपणी हे सगळ्यांनी हे सगळं केलं असेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, आता दान करायचं आहे, तर तुम्हाला गरजू तुमच्याकडे कोणी मदत करणाऱ्या ताई वगैरे असेल तर त्यांना तुम्ही अगदी थोडंसं पांढरे तीळ दान करावं, घरात सुख शांती मिळावी म्हणून पांढरे तीळ दान केले जातात. त्याच्याबरोबर गुळ दान करावं. बघा, दान कर करतानाही मला खूप काही तिथून मिळावं म्हणून दान करू नका. हे स्मरणार्थ आहे, हे आपल्या पितरांच्या स्मरणार्थ असतं आणि दान केले कधी वाया जात नाही. या जगात सगळ्यात श्रेष्ठ असेल तर ते दान धर्म आहे. मग तुम्ही पांढरे तीळ दान करू शकता, तुम्ही तुम्ही तूप दान करू शकता, तुम्ही साखर दान करू शकता, तुम्ही गूळ दान करू शकता, तुम्ही एखाद्याला कोरडा शिदा अन्नदान करू शकता. आता बघा, काही ठिकाणी असं असतं ना की सवाष्णी स्त्रिया येत नाही किंवा कोणीच येत नाही, मग आपण कायला ताट देतो. मग गुरुजी जर तुमच्याकडनं शिदा घेणार असेल, कोरडा शिदा, कोरडा शिदा म्हणजेच काय, डाळ, तांदूळ किंवा गहू किंवा गव्हाचं पीठ, हा जो कोरडा शिदा आहे तर तो तुमच्याकडे जर कोणी गुरुजी असेल तर ते घेणार असेल तर आवर्जून त्यांना संक्रांतीच्या दिवशी सुद्धा दान करा किंवा एखादी गरजू व्यक्ती असेल तर त्यांनाही दान करा. तर उद्याचा दिवस दान धर्माचा आहे आणि चांगल्या गोष्टी करण्याचा आहे, आनंद साजरी करण्याचा आहे. तर तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.